पाकव्याप्त काश्मीर हा एक असा मुद्दा आहे जो वर्षानुवर्ष भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये संघर्ष कायम ठेवून आहे. पीओके म्हणजे पाक ऑक्युपाईड काश्मीर, ज्याला पाकव्याप्त काश्मीर म्हटलं जातं. काश्मीरचा हा भूभाग सध्या पाकिस्तानच्या ताब्यात आहे, पण हा भूभाग भारताचा असल्याचा दावा केला जातोय. दोन्ही देशांकडून या भूभागावर दावा केला जात असल्यानं भारत पाकिस्तानमधला वाद कायम धगधगता राहिलाय. पण तुम्हाला माहिती आहे का पाकव्याप्त काश्मीर कसा निर्माण झाला? भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाची जी फाळणी झाली, पाकिस्तान हा नवा देश घोषित झाला, त्यावेळी असं काय घडलं होतं की काश्मीरचा हा भूभाग पाकिस्तानकडे गेला? हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. पाकव्याप्त काश्मीर हा भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधला कळीचा मुद्दा आहे. पाकिस्तान या भूभागाचा उल्लेख आझाद काश्मीर किंवा आझाद जम्मू काश्मीर असा करतात. पण तुम्हाला माहिती आहे का, काश्मीर हे भारतातलं एक स्वतंत्र संस्थान होतं. स्वातंत्र्य मिळालं तेव्हा राजा हरिसिंह इथले शासनकर्ते किंवा राज्यकर्ते होते. काश्मीर संस्थान स्वतंत्र असावं असं त्यांचं स्वप्न होतं, पण ते भंगलं. त्याचं कारण काय आणि त्यातूनच पीओकेचा वाद निर्माण झाला. ते कसं झालं हे जाणून घेण्यासाठी थोडं मागे जाऊन इतिहासात नेमकं काय घडलं होतं ते सांगते. तर याची सुरुवात झाली ती स्वातंत्र्यपूर्व काळात. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत देश स्वतंत्र झाला. त्याआधी अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये माउंट बॅटन योजनेखाली ब्रिटिश संसदेत भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा मंजूर झाला. पण तत्कालीन राजकीय कुरघोडींमुळे यात देशाच्या फाळणीचा निर्णय घ्यावा लागला. अखंड भारतात बहुसंख्य हिंदू होते, पण राजकीय पोळी भाजण्यासाठी मोहम्मद अली जिना यांनी मुस्लिम नागरिकांसाठी स्वतंत्र प्रदेशाची मागणी केली. त्यामुळं भारतापासून पाकिस्तान हा नवा देश निर्माण झाला. जेव्हा ब्रिटिश संसदेत भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा मंजूर झाला तेव्हा भारतातल्या पाचशे पासष्ट संस्थानांना हवा तो पर्याय निवडण्याची मुभा देण्यात आली. काश्मीर हे असंच एक संस्थान होतं ज्याचे तत्कालीन शासक होते राजा हरिसिंह. पण त्यांनी भारत किंवा पाकिस्तानची निवड केली नाही, कारण जम्मू आणि काश्मीर स्वतंत्र देश राहावा अशी त्यांची इच्छा होती. स्वतंत्र डोगरीस्थानसाठी राजा हरिसिंह यांनी एक पळवाट काढत स्टँडस्टील ॲग्रीमेंटचा आधार घेतला. यानुसार एखादं प्रिन्सली स्टेट किंवा राजाचं राज्य जैसे थे राहणार होतं. पण मोहम्मद अली जिना यांना हे मान्य नव्हतं. मुस्लिम बहुल काश्मीर पाकिस्तानमध्ये यावं असा जिनांचा आग्रह होता. त्यासाठीच्या हालचालींना वेग आला. आधी तिथल्या मुस्लिम लोकांनी हरिसिंह यांच्या विलीन न होण्याच्या निर्णयाला विरोध करत आघाडी उघडली. तर नंतर जिना यांनी पाकिस्तानी सैन्य साध्या वेशात काश्मीरमध्ये घुसवलं. काश्मीर राज्य धोक्यात आल्यानं राजा हरिसिंह यांनी भारताकडे लष्कराची मदत मागितली. पण त्यावेळी भारतानं एक अट ठेवली, काश्मीरचं भारतात विलिनीकरण करत नाही तोपर्यंत मदत पाठवणार नाही अशी ती अट होती. अखेर सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी राजा हरिसिंह यांनी भारतात विलीन होण्याच्या करारावर सह्या केल्या. राजा हरिसिंह यांनी काश्मीर सोडलं आणि साधन संपत्ती परिवारासह ते जम्मूमध्ये आले. पण या काळात काश्मीरमध्ये भारत आणि पाकिस्तान या दोन देशात युद्ध सुरू झालं. या युद्धादरम्यान पाकिस्ताननं काश्मीरचा पश्चिमेकडचा भाग बळकावला.
हे युद्ध थांबवण्यासाठी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये एक करार झाला, ज्यामध्ये काश्मीरच्या वादग्रस्त भागात नियंत्रण रेखा निश्चित करण्यात आली. या नियंत्रण रेषेचा पूर्वेकडचा भाग पाकिस्तानच्या ताब्यात गेला. दरम्यानच्या काळात भारत आणि पाकिस्तानमधलं युद्ध भारतानं जिंकलं. पाकिस्तान्यांना भारतीय सैन्यानं काश्मीरच्या जमिनीवरून पिटाळून लावलं. इकडे संयुक्त राष्ट्रांमध्ये एक ठराव मंजूर करण्यात आला, ज्यानुसार जे लोक जिथे आहेत तिथेच राहावेत. त्याचवेळी आताचा पाकव्याप्त काश्मीरचा भाग पाकिस्तानी लोकांनी सोडला नव्हता, त्यामुळे पाकिस्ताननं काश्मीरच्या त्या भूभागावर दावा केला. पण अर्थात हा भूभाग भारताचा आहे, जो पाकिस्ताननं गैरमार्गानं बळकावलाय. नेमका हाच मुद्दा इतकी वर्ष होऊनही विस्तवासारखा आतल्या आत धुमसतोय. पाकव्याप्त काश्मीरसाठी पाकिस्तान दहशतवाद्यांना रसद पुरवत असल्यानं भारतात दहशतवादी कारवाया करणं सुरूच आहे. तर अशी ही गोष्ट आहे पीओकेची. मग आता पीओके भारताला कसा मिळणार हा प्रश्न आहे. याचं उत्तर थोडं गुंतागुंतीचं आहे, कारण हा एक आंतरराष्ट्रीय वाद आहे. पीओके हा भारताचा अविभाज्य भाग आहे. संयुक्त राष्ट्रांनी केलेल्या मध्यस्थीचा आतापर्यंत काहीही फायदा झालेला नाहीये. त्यामुळे एकतर पाकिस्ताननं स्वतःहून हा भाग भारताला परत केला तरच यावर तोडगा निघू शकतो, पण पाकिस्तान असं करणार नाही. त्यामुळं युद्ध हा एकमेव मार्ग आहे, ज्यामुळं पाकव्याप्त काश्मीर भारताला पुन्हा मिळवता येऊ शकतं. नेमक्या याच मुद्द्यावर आजपर्यंत भारत आणि पाकिस्तान यांच्यातला वाद सुरूच आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पाकव्याप्त काश्मीरबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.